ह्या जगाचं ना सैतानाने एक परिभाषा, एक परिमाण, एक मेजरमेंट ठेवलं आहे. एक नाही का त्याने ठरवलंय की जगात राहायचंय, तुम्हाला सक्सेसफुल व्हायचंय, तुम्हाला पुढे जायचंय, तुम्हाला नाव कमवायचंय, तुम्हाला फेमस व्हायचंय, तर तुम्ही ह्या गोष्टी केल्या पाहिजे. जर सगळे लोक ह्या गोष्टी करणार तर त्यांचा समाजात स्वीकार केला जाईल. नाही करत आहे तर लोक त्यांना नाही का बॅकवर्ड समजतील, ऑर्थोडॉक्स समजतील किंवा त्यांना वेगळं करतील. And because of the fear की we will be left alone, की आमच्यासोबत कोणी बोलणार नाही, आम्हाला वेगळं सोडण्यात येईल. सो पीपल आजकाल मी सांगते स्कूलमध्ये म्हणा, कॉलेजेसमध्ये म्हणा, ते सगळे लोक नाही का माझ्याशी सगळे असे वागतात, मला हे करतात, म्हणून मग त्या लोकांना खुश करण्यासाठी त्यांच्यासारखं बनायचा प्रेशर करतात. It is बनायचा प्रयत्न करतात. It is called peer pressure. म्हणजे तुम्ही ज्या लोकांसोबत राहताय त्या लोकांनी तुम्हाला स्वीकारावं म्हणून तुमची इच्छा नसतानाही तुम्ही त्यांच्यासारखं वागायचा प्रयत्न करता. पण देवाचं वचन काय सांगतं माहितीये का, की do not be conform to this world, की ह्या जगाप्रमाणे नाही का स्वतःला तुम्ही घडवू नका, तर देवाच्या वचनाच्या वचनाने मनाच्या नवीनीकरणाने स्वतःमध्ये बदल घडवून आणा. कशामध्ये? नवीन करारामध्ये दिले. प्रेषित पौल म्हणतोय रोमन्स मध्ये नाही का त्याने सांगितले की आपल्याला काय करायचंय माहिती, आपल्याला आपल्या मनाचं नवीनीकरण करायचंय. बरं, आपण आपल्या मनाचं नवीनीकरण कसं, याचा अर्थ मी आतापर्यंत जन्म घेतल्यापासून ख्रिस्त माहित नसताना मी जे वागले, जे केलंय ते सगळं काय आहे, त्या सगळ्या जुन्या गोष्टी, आणि त्या गोष्टी माझ्या वाढीसाठी चांगल्या नाही. But now what Lord is you know desiring from me, परमेश्वर मला काय सांगत आहे की मला माझ्या मनाचं नवीनीकरण करायचंय, परंतु कशाद्वारे? परमेश्वराच्या वचनाने. मग देवाचं वचन जे सांगताय ना ते मी विचार केलं पाहिजे, ते मी बोललं पाहिजे, त्यानुसार मी चालली पाहिजे. जर मी देवाच्या वचनानुसार नाही चालत आहे, नाही करत आहे, तर काय होतंय माहितीये का, मी स्वतः माझ्या स्वतःच्या अपयशासाठी कारण ठरते. म्हणून मला परमेश्वराकडे प्रार्थना करून काही गोष्टी मिळत नाही, कारण मी संडेला चर्चला गेल्यावर प्रार्थना करते किंवा सकाळी उठल्यावर दहा मिनिटं प्रार्थना करते, दहा मिनिटं मी प्रभूला म्हणते मला हे पाहिजे ते पाहिजे, किंवा मी प्रेयर रिक्वेस्ट देते, संपलं. परंतु दिवसभराचे उरलेले सगळे तास, आठवडाभर किंवा जेवढे तास आहेत ते सगळा वेळ मी जगात चालतीये. मी माझ्या स्वतःला ह्या जगाच्या नियमांच्या हवाली केलंय, मी जगाच्या सगळ्या गोष्टी फॉलो करते, मी स्वतःला ह्या लोकांमध्ये फिट होण्याचा, मी स्वतःला त्यांच्यामधला एक भाग म्हणून घेण्यासाठी प्रयत्न करते. मग मी पाच मिनिटाची प्रार्थना कुठे आणि माझे नाही का इतके सारे वेळ, इतके तास, इतके दिवस मी जगात घालवते, त्याची तुलना कुठे होणार? हालेलुया. सो आपल्या मनाचं नवीनीकरण करायचंय. समोर परिस्थिती चुकीची दिसतेय, परंतु तरी सुद्धा आपल्याला त्यानुसार नाही काय व्हायचंय, कारण रोमन्स बारा एक आणि दोन मध्ये देवा एक मध्ये देवाचं वचन सांगतं की आपली शरीरे जिवंत, पवित्र, ग्रहणीय अशी आपण देवाला यज्ञरूपी परमेश्वराला आपण सादर करायची आहे.
आणि त्याच्या पुढे देवाचं वचन काय सांगतं की देवाची उत्तम ग्रहणी आणि परिपूर्ण इच्छा काय हे आपण समजून घ्यावं. म्हणून ह्या समाजाबरोबर, या जगाबरोबर, ह्या युगाबरोबर आपण समरूप नाही व्हायचंय, आपल्याला त्यांच्यापैकी एक नाही बनायचंय, तर आपल्या मनाचं नवीनीकरण करायचं आहे देवाच्या वचनाने, स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा आहे. Praise the Lord. So रोमकरास पत्र दोन अकरा मध्ये देवाचं वचन सांगतं देवाजवळ पक्षपात नाही. I share one testimony. मी तुमच्यासोबत आज एक खूप सुंदर साक्ष शेअर करणार आहे. अं, एक अशा स्त्रीची की जिच्या लाईफमध्ये काही होप नव्हती, काही आशा नव्हती, अं, जिच्या जीवनामध्ये तिने सगळं काही गमावलं. सो ही एक मॅरिड वुमन आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, in the year of nineteen ninety four, okay, असं झालं की ती एक विवाहित आहे, काही महिने काही वर्ष तिच्या लग्नाला झाली, परंतु हे दोघं पती पत्नी काही वर्ष होऊन सुद्धा ह्यांना तिला प्रेग्नन्सी राहत नव्हती, तिला मूलबाळ होत नव्हतं किंवा ते दोघांना त्यांच्या घरामध्ये ती गुड न्यूजची जी वाट पाहत होते ती काही त्यांना मिळत नव्हती. सो नॅचरली आपण कसं लग्न झालंय, नवीन नवीन आहे, तर आपण एवढ्या वर्षी पहिल्या वर्षी काही लोक प्लॅनिंग करतात किंवा काही लोक एवढं बॉदरेशन बॉदर नाही करत, एवढं टेन्शन नाही घेत, ठीक आहे होईल, पहिल्यांदाच आहे, पहिलंच वर्ष, एवढी काय घाई आहे म्हणून राहतात. परंतु जसं काही महिने निघून जातात, एखाद वर्ष जातात, आणि मग ज्यावेळेस नाही का त्यांना कळतं की अजूनही नाही का आपली फॅमिली काही वाढत नाहीये किंवा प्रेग्नन्सी राहत नाहीये, त्यावेळेस मग थोडंसं शेअर कर, रिलेटिव्हजना विचार, मग त्यानंतर पण काहीच होत नाहीये, म्हणजे प्रयत्न करूनही काही पाहिजे तसे डिझायर्ड रिझल्ट जेव्हा मिळत नाही तेव्हा मग कोणाकडे आपण जातो, डॉक्टर्सकडे जातो की काय झालंय काय नाही. सो लाईक हे अशाच गोष्टी काही घडल्या त्यावेळेस हे जे कपल होतं ते सुद्धा डॉक्टरकडे गेले की काय प्रॉब्लेम तर नाहीये ना, सगळं ठीक आहे ना पाहण्यासाठी. बरं, हे कपल कोण आहे? हे ख्रिस्ती कपल आहे, हे विश्वासू कपल आहे, हे देवामध्ये विश्वास ठेवून चाल, चा, विश्वास ठेवून देवाच्या वचनानुसार चालणारे एक कपल आहे, पती पत्नी आहेत. ज्यावेळेस त्यांना सुद्धा असा अनुभव आला की प्रेग्नन्सी राहत नाहीये, अ, त्यांच्या जीवनामध्ये काही वाढ होत नाहीये, तर त्यांनी डॉक्टरचा सल्ला घ्यायचा ठरवला and they went to the doctor. ज्यावेळेस ते डॉक्टरकडे गेले तर नॅचरली डॉक्टर पहिलं काय म्हणतो की दोघांच्या तपासण्या करून बघू. पहिलं तर सुरुवात होते फिमेलच्या तपासण्या केल्या जातात, सोनोग्राफी करतील, मग ओव्ह्युलेशन स्टडी करतील, मग फॅलोपियन ट्यूब ब्लॉक आहे का पाहतील, त्याच्यानंतर मग नाही का कसं काय होतंय व्यवस्थित नाही का ओव्ह्युलेशन होतंय की नाही, बऱ्याचशा गोष्टी. आणि आता तर आता त्यांची एकाच वेळेस होते, पण अजूनही आमच्या इकडे असे काही डॉक्टर आहेत की नाही म्हटलं की ते फक्त स्त्रीला ट्रीट करत राहतात, हजबंडकडे लक्ष देत नाही. जेव्हा की दोघांनी सुदृढ असणं, निरोगी असणं ह्याची गरज आहे. ओके, फॅमिली जर वाढवायची आहे, मुलं बाळं पाहिजे आहेत तर. मग हिच्या बाबतीतही असा काहीसा अनुभव आला आणि नंतर मग तरीही काही प्रयत्नानंतर सुद्धा अपयशच आलं. त्यावेळेस डॉक्टरांनी तिच्या हजबंडची स्टडी केली. सो ह्या दोघांचे टेस्ट चालू आहेत, ह्या दोघांचं रेग्युलर फॉलोअप चालू आहे. आणि काही तपासण्यानंतर ज्यावेळेस रिपोर्ट्स आले तेव्हा त्या रिपोर्ट्स नंतर समजलं की, आणि असं झालं रिपोर्ट्स घेण्यासाठी ही अ, अ, जी पत्नी किंवा जी स्त्री होती ती घरीच होती. तिचा नवरा म्हणाला आज फक्त रिपोर्ट्स कलेक्ट करायला जायचंय, तर मी जाऊन येतो डॉक्टरकडे, पाहतो. आणि तो रिपोर्ट कलेक्ट करायसाठी गेला. त्यावेळेस ज्यावेळेस रिपोर्ट्स मिळाले, डॉक्टर म्हणाले की अ, शॉन, तुझे रिपोर्ट्स चांगले नाहीये, तुझ्या रिपोर्टमध्ये काही व्यवस्थित दिसत नाहीये. आणि तो म्हणाला काय झालंय सांगा ना मला, काय प्रॉब्लेम आहे. तर त्यावेळेस असं झालं की डॉक्टर त्याला म्हणाले की तुझ्यामध्ये पुरुष बीजच तयार होत नाहीये, तुझं स्पर्म काउंट जो आहे तो शून्य आहे, त्याच्यामुळे कितीही प्रयत्न केला तरी तुझ्या पूर्ण लाईफमध्ये तू कधीच वडील बनू शकणार नाही. तू कधीच कोणत्या, you cannot be a father to your own child. Okay, तू तुझ्या स्वतःच्या मुलांचा वडील कधीच बनू शकत नाही, कारण तुझ्या अ, शरीरामध्ये पुरुष बीज तयार होत नाहीये. आणि त्याने हे ऐकलं की डॉक्टर is saying की there is no sperm count and he is infertile. याचा अर्थ काय की आता तो वांझ आहे. ओके, लिटरली शब्दशः जर ट्रान्सलेशन म्हटलं तर तो शॉन किंवा जो पती आहे तो कोण झाला, तो वांझ झाला. तो आयुष्यामध्ये कधी बाप पिता बनू शकत नाही, कारण त्यासाठी लागणारे जे बीज असतं ना, the seed of man, ते त्याच्यामध्ये तयारच होत नाहीये. ओके, मग डॉक्टर त्याला म्हणाले हे असं असं आहे. मग तो म्हणाला मग काय करावं लागेल. आपण युजली असंच होतं ना की काय मग ह्याच्यावर उपाय आहे का, गोळ्या औषधाने काही होईल का, सर्जरीने काही होईल का. त्याने विचारलं काय करावं लागेल. त्याला ते म्हणाले नाही, काहीच करता येणार नाही, ह्याच्यावर काही उपचार नाहीये, ना सर्जरी ना मेडिसिन घेऊन काही होणार नाहीये, कारण तुझ्या शरीरात ती कमतरता आहे, तू पूर्ण तुझे आयुष्यभर तू असाच राहशील. हा, पण जर तुम्हाला जर मूलबाळ पाहिजे तर आपण डोनर घेऊ शकतो, आपण दुसऱ्या अ, पुरुषाचं पुरुष बीज घेऊन आपण I V F द्वारे किंवा I U I द्वारे, इन युट्रा इन्सेमिनेशन किंवा टेस्ट ट्यूब बेबीद्वारे तुम्हाला तुमचं मूल मिळेल, परंतु ते अ, त्यासाठी जे बीज लागणार ते दुसऱ्याचं घ्यावं लागेल. So we can accept donor. Okay, असं करता येऊ शकतं. मग हा म्हणाला ठीक आहे, thank you doctor, मी काही ह्या गोष्टीवर विश्वास, एकदम खूप कूलली, एकदम तो बिलकुल निराश झाला नाही, काहीच नाही. तो म्हणाला thank you so much doctor for this information, but I will not accept this report because I know my God has a last word. तो म्हणाला तुम्ही जे बोललात ते चांगलं आहे, परंतु ह्या गोष्टीवर मी विश्वास ठेवत नाही, कारण नेहमी शेवटचा शब्द माझ्या जीवनामध्ये हा परमेश्वराचा असतो. तो तिकडून निघाला, घरी आला. आता तो घरी आला आणि वाईफ एकदम की काय म्हणाले डॉक्टर, काय झालं आहे. आणि तो म्हणाला डॉक्टरांनी बघ शांत बस, मला डॉक्टर म्हणाले असं असं आहे, माझे रिपोर्ट चांगले नाही, मी कधी पिता बनू शकत नाही, मी कधी स्वतःच्या मुलांना माझ्याद्वारे मुलं जन्माला येऊ शकत नाही असं सांगितलं आहे. आणि जसं त्या वाईफने त्याच्या वाईफने हे ऐकलं ना, ती एकदम असं नाही का रडायला लागली आणि खाली कोसळलीच, एकदम धपकन जमिनीवर बसली, रडायला लागली आणि खूप टेन्शन आले. आणि हा तिला म्हणतो अरे एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, एवढं का विचार करते. ती म्हणाली कारण एका स्त्रीला माहित असतं की जर ती मुलांना जन्म देऊ शकत नाही, तर कारण प्रत्येक स्त्रीची ती खूप मोठी इच्छा असते, इतकी तीव्र इच्छा असते ना की तिला आई बनायचंय, तिला स्वतःच्या लेकरांना जन्माला घालायचंय, तिला आपल्या गर्भात ते बाळ वाढवायचं आहे, तिला तो अनुभव घ्यायचा आहे. कारण एक स- आ- आपल्याकडे ना, आपल्या समाजात तर असं आहे ना की ह्या गोष्टीला खूप जास्त अ, महत्व दिलं जातं, की लगेच वयात आले की नाही लग्न कधी होणार, लग्न झालं की मुलं-बाळ कधी होणार, गुड न्यूज कधी देणार, होतंय की नाही, काय आहे, कसलं प्लॅनिंग करताय, होऊन जाऊ द्या एक, एक झाल्यावर तुमची स्वप्न पूर्ण करा, एक झाल्यावर एकाला दुसरं मिळू दे. सो आपल्या इकडे कसं ह्या गोष्टी नाही का समाजात इकडे-तिकडे फ्रेंड्सद्वारे, फॅमिलीद्वारे, आईद्वारे ह्या गोष्टी सतत कानावर पडत असतात. सो त्यांच्या इकडेही तसंच थोडंफार होतं आणि तिला लगेच तिचं नाही का पूर्ण आयुष्य दिसलं की मी कधीच आई बनू शकणार नाही. मला कधीच हा अनुभव, मला कधीच हा आनंद मिळणार नाही. आणि ती खूप रडायला लागली, खूप एकदम गळून गेली, एकदम कोसळली ती. आणि तो म्हणाला एवढं विचार करून टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तिला लिटरली त्या ती न्यूज ऐकल्या ऐकल्या ना तिला तिचं पूर्ण नाही का आयुष्य, की ती किती अपयशी आहे, ती किती नाही का निराशेत आहे, ती किती वाईट दिवस जगतीये, किती लोक तिच्यावर हसतायत, लोक कशी तिला कमीपणाने पाहतायत, ह्या सगळ्या गोष्टीचं चित्र तिच्या डोळ्यापुढे यायला लागलं. And she started imagining every every extreme thing which was not in favor of her desire. Okay, कारण ते डॉक्टरने जे सांगितलं तो शब्द ज्यावेळेस तिने नवऱ्याच्या मुखातून ऐकला की रिपोर्ट असं असं सांगतोय, ती पूर्णपणे कोसळून गेली आणि तिला यापुढे काय करावं हे कळेना. तिला असं आठवायला लागलं की अं, कधी सर्दी झाली, कधी डोकेदुखी झाली तर प्रार्थना करते आणि मी बरी होते. पण तिला वाटायला लागलं सर्दी डोकेदुखीसाठी मी प्रार्थना केली तर ठीक आहे, मी आता ह्या ह्या माझा नवरा जो आहे त्याच्यामध्ये जी कमतरता आहे त्या कमतरतेचा सामना मी कसं करू, एवढं नाही का माझ्यामध्ये विश्वास पण नाही, एवढं माझ्यामध्ये बळ पण नाहीये. तर तिला कळलं की नाही का माझ्या नवऱ्याच्या शॉनच्या शरीरासाठी पण हिलिंगची गरज आहे, परंतु मला माझ्या माइंडसाठी पण हिलिंगची गरज आहे. ती म्हणाली माझ्या थिंकिंगमध्ये पण मला हिलिंगची गरज आहे, माझ्या विचारसरणीत पण मला हिलिंगची गरज आहे, कारण मी इतका निगेटिव्ह विचार कसं करतेय. त्याच्या पत्नीला असं नाही का जाणीव झाली की ती खूप टोकाचा, खूप निगेटिव्ह विचार करते, जेव्हा की त्या परिस्थितीला अनुसरून हा बरोबर विचार होता. कारण तिला जर कळते तिचा नवरा कधीच नाही का मुलांना जन्म देण्यासाठी योग्य नाहीये, तिचा नवऱ्यामध्ये इन्फर्टिलिटी आहे, कमतरता आहे. तर एखादी स्त्री म्हणजे कसं होतं बघा, आपल्या समाजात कसं आहे, एखाद्या स्त्रीला जर मुलबाळ राहत नाही तर पुरुष नाही का दुसऱ्या स्त्रीचा विचार करतो, परंतु स्त्रिया पटकन तसं करत नाहीत. आणि आपल्या विश्वासू आपण ख्रिस्ती लोकांमध्ये तर तसं नाहीच आहे. ओके, आणि हे जिवंत ख्रिस्ती देवाला मानणारे हे ख्रिस्ती कपल होतं. आणि तिला कळलं की हा नाही करू शकत आहे तर मला सुद्धा नाही का ते मातृत्वाचं सुख भेटणार नाही, मला पण कधी नाही का तो अनुभव मिळणार नाही. आणि त्या विचारांमध्ये, त्या गोष्टींमध्ये नाही का ती इतके नकारात्मक विचार, सडनली ते शब्द ऐकल्या ऐकल्या तिचं वातावरण बदलून गेलं. ते डिप्रेशन, ती नकारात्मकता, ते अश्रू, ती भीती, तो अपमान, ते शेम, ती लज्जा ही सगळी एक अकस्मात एकदम तिच्यावर आली. ओके. आणि असं झालं की त्यावेळेस नाही का तिला काय करावं हे समजलं नाही. ते दोघं नवरा बायको बसले, त्यांनी प्रार्थना केली. तो तिला म्हणाला, तू बिलकुल नकारात्मक विचार करायचा नाही. डॉक्टर माझ्याबद्दल काय बोललाय ते मी स्वीकारत नाही, कारण मला माहितीये माझ्या जीवनामध्ये जर काय घडणार तर जे प्रभू बोललाय तेच घडणार. डॉक्टर माझ्या लाईफचं डिसिजन घेऊ शकत नाही. डॉक्टर थोडं स्टडी करून माझ्या रिपोर्ट बद्दल मला सांगू शकेल, परंतु माझं शरीर डॉक्टरने घडवलं नाही, तर माझं शरीर हे परमेश्वराने घडवलंय. सो त्याला माहितीये माझ्या शरीरामध्ये कुठल्या गोष्टी कशा असल्या पाहिजे, कितपत असल्या पाहिजे, आणि परमेश्वर मला हे देणार, कारण माझ्या देवाने काम पूर्ण केलंय. आणि तिला जाणीव व्हायला लागली की ती विश्वासामध्ये कमजोर पडते, तिला उभं राहता येत नाही. ही जी न्यूज, हे वास्तविकता जी समोर दिसते ती आणि देवाचं वचन जे सांगतायत ती, ह्याच्यामध्ये ना आता तिला कसं स-, अ, फरक करायचा, कसं कुठल्या गोष्टीला धरायचं हे समजेल. अँड she was praying की Lord, I need healing in my thinking. माझ्या विचारसरणीमध्ये, माझ्या शब्दांमध्ये, माझ्या मनामध्ये मला आरोग्याची गरज आहे, मला मदतीची गरज आहे, असं नाही का ती बोलायला लागली. Praise the Lord. आणि असं झालं की काही दिवसानंतर वाचता वाचता ती आली एक्झोडस ट्वेंटी थ्री किंवा निर्गमन तेवीस या, अ, तेविसाव्या अध्यायाकडे. तुम्हाला माहितीये निर्गमन तेवीस मध्ये काय लिहिलेलं आहे? जर तुम्ही ते वाचलं तर सगळे आशीर्वाद काय काय आहे ते प्रभूने तिकडे सांगितलेत. आणि ते वाचता वाचता असं तिकडे वचन आलं की you I would not miscarry or barren. तिकडे असं वचन दिले की तुझ्या देशामध्ये कोणाचा गर्भपात होणार नाही किंवा कोणी वांझ असणार नाही, तुझ्या प्राण्यांमध्येही कोणी नसणार. ओके. आणि हे जे वचन वाचता वाचता ही जी लाईन आहे ना, त्या वचनाद्वारे देवाचे शब्द ना तिला असे एकदम नाही का बोलायला लागले तिच्याशी एकदम it it असं झालं की स्ट्राईक झालं तिला एकदम. ओके. आणि तेच लाईन ती कंटिन्यू वाचायला लागली, I would not miscarry or be barren, I would not miscarry or be barren. माझा गर्भपात होणार नाही किंवा मी वांझ असणार नाही. आणि मग तिला कळलं की देवाने जर प्रोव्हिजन केली आहे, देवाने जर शब्द बोलला आहे, याचा अर्थ माझा परमेश्वर माझ्याविषयी चांगले विचार करतोय. माझा देव माझ्या बाजूने म्हणतोय की मला गर्भपात होणार नाही माझा आणि मी कधीच नाही का वांझ नसणार. ही देवाची आमच्यासाठी इच्छा आहे. आणि जर देवाची इच्छा आहे तर देवाने सगळ्या गोष्टीचा पुरवठा केला आहे. मग ती म्हणाली, जर देवाने पुरवठा केला आहे तर मग तो पुरवठा माझ्यासाठी आहे, त्याचा अनुभव मला घ्यायचा आहे. And likewise you know she started dealing with her thought life. ती तिच्या विचारसरणीशी ह्या गोष्टींद्वारे डील करू लागली. जसं आपण नाही का एखाद्या समोरच्या व्यक्तीशी बोलतो, समोरच्या व्यक्तीचा सामना करतो, समोरच्या व्यक्तीला प्रत्युत्तर देतो, प्रश्न करतो. तिने स्वतःच्या मनामध्ये जे विचार येत होते, जी भीती होती, जे नकारात्मकता होती, त्याचा तिने सामना करायला सुरुवात केली. कशाने? देवाच्या वचनाने. ऍक्च्युली कोणी नाही टेन्शन घ्यायला पाहिजे तिच्या नवऱ्याने, कोणी रडायला पाहिजे होतं तिच्या नवऱ्याने, कोणी चिंता काळजी करून का बायको पण बोलायला पाहिजे होतं माझ्यामध्ये असं आहे तसं आहे हे तिच्या नवऱ्याने. बट त्या तिच्या नवऱ्याचं फाउंडेशन ख्रिस्तावर आणि वचनावर इतकं स्ट्रॉंग होतं की तो हे वादळ वारा पाऊस बघून हलला नाही. ही नकारात्मक, निगेटिव्ह आणि वाईट बातमी ऐकून तो डगमगला नाही. आता काय होतंय, त्याला माहितीये त्याने काय दिलंय, परंतु ह्या दोघांना जर कुठली गोष्ट मिळवायची तर दोघं एका लेवलवर, एका पेजवर, एका समांतर विश्वासामध्ये, एका फेथमध्ये उभं राहणं गरजेचं आहे. ती निगेटिव्ह न्यूज ऐकून ही जर गळून गेले तर तो विश्वासात जरी उभा राहिला तरी सुद्धा ते ग्रॅप ब्लेसिंग ग्रॅप करण्यासाठी ती कमजोर पडते. So she started praying for her faith life. She started taking the scriptures. तिने वचनं काढून वचनं बोलायला, वचनांची घोषणा करायला सुरुवात केली. ओके, आणि तिला जसं रेव्होल्युशन मिळत गेलं, प्रकटीकरण मिळत गेलं, ती म्हणाली की माझ्या जीवनासाठी ही देवाची इच्छा आहे की आम्हाला आमची स्वतःची लेकरं व्हावी. कारण म्हणून प्रभू म्हणाला की तुझ्या देशात कोणी वांज नसणार, कोणाचा गर्भपात होणार नाही. सो देवाची इच्छा आहे की आम्हाला स्वतःची मुलं असावी. सो आम्ही कुठलंही डोनर ऍक्सेप्ट करणार नाही, आम्ही दुसऱ्या कुठल्या गोष्टी करणार नाही, आम्हाला मेडिकल ट्रीटमेंटमध्ये वेगवेगळे ऑप्शन शोधायची गरज नाहीये. आणि असं झालं की काही दिवसानंतर ते फॉलोअपसाठी डॉक्टरकडे गेले. डॉक्टर त्यांना I U I, I V F, test tube baby, I C I, I C S I असे वेगवेगळे ऑप्शन्स त्यांना द्यायला लागले की हे करा तुम्ही, ते करून बघा, असं करा, तसं करा. आणि ते लोक म्हणाले की नाही, आमचा परमेश्वर आम्हाला देईल. आणि तो डॉक्टर कन्व्हिन्स करतोय, तुमचा फेथ आहे, तुमचं सगळं आहे, ठीक आहे, परंतु हे इम्पॉसिबल आहे, हे अशक्य आहे, ही कंडिशन जी आहे काहीच करू शकत नाही. कारण जर मूल जन्माला घालायचं तर काही स्त्रीचा अंश, काही पुरुषाचा अंश, स्त्री बीज पुरुष बीज पाहिजे, पण जर पुरुष बीजच नाहीये तर फक्त स्त्री बीज असून बाळ जन्माला येत नाही. आणि ते लोक म्हणाले डॉक्टर तुम्ही बोलता ते बरोबर असेल ना. आता काय झालंय, तिच्या नवऱ्याने तिला मदत केली आहे, ती वचनं वाचते, ती स्वतःचे फिअर थॉट्स ह्याचा सामना करते देवाच्या वचनाने. ते दोघं डॉक्टरकडे गेलेत आणि ते दोघं फेथने सांगतायत की आम्हाला कशाची गरज नाहीये, आम्हाला माहिती आहे आमचा परमेश्वर करणार. आणि ते लोकांनी ठरवलं की डॉक्टर जे बोलतोय ते फॉलो नाही करायचं, आपल्याला जे वाटतं ते करायचं आणि विश्वासाने पावलं उचलायची, हे त्यांनी ठरवलं. हा निर्णय त्यावेळेस त्यांनी घरातल्यांना, इतर रिलेटिव्हजना, इतर कोणाला सांगितलं असता तर सगळे लोक त्याच्यावर हसले असते. ते म्हणाले असते काय तुमचा वेडेपणा आहे, तुमचा विश्वास आहे ना, ठीक आहे, कोण म्हणते चर्चला जा, प्रार्थना करा, विश्वास ठेवा, पण ट्रीटमेंट पण घ्या, पण हे पण करा. विश्वास असणं चांगली गोष्ट आहे, पण विश्वासात आंधळं नसलं पाहिजे. ओके, अशा प्रकारे काही लोक आपल्याला आपण ज्यावेळेस विश्वासाची स्टेप घेतो ना, काउन्सिलिंग करतात. But if you have word of God, तुम्हाला ते रेव्हलेशन मिळालंय, तुम्हाला देवाचं वचन मिळालंय, तर जसं दावीद राजा म्हणतो की मनुष्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा देवाला शरण गेलेलं बरं. Hallelujah, praise the Lord. So त्यांनी ठरवलं मनुष्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा आम्ही देवाला शरण जाणार आणि त्यांनी विश्वासाने प्रार्थना करायला सुरुवात केली. एक महिना, दोन महिने त्यांना त्यांच्यामध्ये काही फरक दिसत नाही. ओके, त्यांना काही अजून चांगली गुड न्यूज येत नाही, काय नाही, पण त्यांनी ठरवलं भलेही आपल्याला काही दिसून येत नाही, आपण कंटिन्यू एक दोन महिने झाले प्रार्थना करतोय, पण आपण पर्सिस्टंटली प्रेयर करत राहायची, करत राहायची, करत राहायची. ते प्रार्थना करत राहिले आणि मी तुम्हाला सांगते त्यांनी विश्वास इतका ठेवला की ती नकारात्मकता त्यांच्यातून निघून गेली, निगेटिव्हिटी निघून गेली. आणि त्याच्यानंतर असं झालं की आफ्टर सिक्स मंथ्स एक्झॅक्टली ज्यावेळेस डॉक्टर बोलले होते की असं असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही कधी वडील बनणार नाही, त्याच्यानंतर सहा महिन्याने without any treatment, without any surgery, without any medical, any herbal you know कुठल्या गोष्टी घेतल्याद्वारे, कुठल्याही बाहेरून कुठल्याही गोष्टी न घेता फक्त देवावर विश्वास ठेवून देवाच्या वचनाची घोषणा करून देवाने जो विजय दिलाय, जे कार्य पूर्ण केलंय त्याचे स्वतःला सतत सतत रिमाइंडर करून त्यांनी त्यांचं मिरॅकल मिळवलं. ओके, त्यांना after six months she became pregnant. आणि सहा महिन्यानंतर तिला कळलं की ती प्रेग्नेंट आहे. ती त्याच डॉक्टरकडे गेली. डॉक्टर म्हणाला it is impossible. Doctor म्हणाला तुम्ही दुसऱ्या कोणाकडे जाऊ तरी जाऊन ट्रीटमेंट घेतली, हे शॉनचं बाळ असूच शकत नाही. ते म्हणाले तुम्हाला पाहिजे ते करा, टेस्ट करा, हे आमचंच आहे, आमच्या परमेश्वराने आम्हाला आशीर्वाद. So initially her faith was not strong. ती म्हणाली की विश्वास होता, देवावर विश्वास ठेवत नव्हती का? ठेवत होती. चर्चला जात नव्हती का? जात होती. ख्रिस्ती नव्हती का? होती. सगळं होतं. परंतु त्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी, त्या नकारात्मक गोष्टीचा, तिच्या नवऱ्यामध्ये असलेल्या त्या कमतरतेचा किंवा एखादी गोष्ट जी त्यांना फ्रुटफुल करू शकत नाही त्याचा सामना करायसाठी तिच्याकडे ती तयार नव्हती, तिच्याकडे फेथ नव्हता. But God, praise be to God, because of her husband's faith she started praying, she started believing, she started reading word of God, she started you know taking the scriptures and proclaiming the word of God. She with her thought life. आतापर्यंत जे जगाप्रमाणे तिचं मन बनलेलं होतं, ज्या जगाशी समरूप झालेलं, त्यातून बाहेर काढून देवाच्या वचनाने तिने तिच्या मनाचं नवीनीकरण केलं. आणि ती म्हणाली की this Romans two eleven, परमेश्वर पक्षपात करत नाही, परमेश्वर भेदभाव करत नाही. जर परमेश्वराने बायबलमध्ये इतक्या स्त्रियांना मदत केली आहे, माझ्यासमोर जर बायबलमध्ये उदाहरणं दिली आहेत की स्त्रियांनी त्यांचे मिराकल्स कसे मिळवले, ज्या वांज होत्या त्या कशा आशीर्वादित झाल्या, कसा परिवार वाढलाय, कशी मुलं मिळाली आहेत. सो ती हे ती स्वतःला नेहमी सांगायची परमेश्वर पक्षपात करत नाही.
देव त्यांच्या जीवनात करत होता, तुझ्या संसारातही करणार. देवाला पाहिजे तुझा संसार वाढावा, देवाला पाहिजे की तू फलदायी व्हावी. And likewise they were praying, praying, praying and they became the parent of four children. Hallelujah, praise the Lord. So देवाचं वचन सांगते ना होशिया चार सहा काय की माझ्या लोकांचा नाश होत आहे कशामुळे? देवाच्या वचनाच्या अज्ञानामुळे. हालेलुया. वचन काय आहे, वचन काय सांगतं हे माहित नसेल ना तर ते आपल्या नाशाचं कारण ठरतं. त्यांनी त्यांच्या जीवनावर जी परिस्थिती आली होती, ज्या अडचणीचा सामना ते करत होते, त्याच्याशी रिलेटेड त्यांनी देवाचं वचन काढलं, त्यांनी त्या वचनाने स्वतःच्या मनाचं नवीनीकरण केलं, देवाची इच्छा त्यांनी काय आहे ती जाणून घेतली. मे बी देवच करत असेल, कदाचित देवाला आम्हाला काहीतरी शिकवायचं आहे, कदाचित मी चूक केली म्हणून देव मला शिक्षा करत असेल, माझी लायकी नसेल, मी पापी आहे म्हणून होत असेल, असे कुठल्या इमोशनल गोष्टी, कुठल्या चुकीच्या गोष्टींनी त्यांनी स्वतःला दोष दिला नाही. तर त्यांना माहिती आहे परमेश्वराची इच्छा काय, त्यांनी ख्रिस्ताचं परिपूर्ण काय ते स्वीकार्य स्वीकारलं आणि त्यांचा चमत्कार त्यांनी मिळवला. आणि तुम्हाला सांगते आज त्यांची इतकी मोठी मिनिस्ट्री आहे. नाईन्टीन नाईन्टी फोर ची ही गोष्ट आहे, आज किती आहे? Twenty twenty five. Praise the Lord, praise the Lord. आज इतके वर्ष झाले त्यांची स्पेसिफिक मिनिस्ट्री आहे family, infertility, child bearing, conception, प्रेग्नन्सीमध्ये समजा काही निगेटिव्ह रिपोर्ट आहे, गर्भात बाळ मेल आहे, सेरेब्रल पाल्सी आहे, ऑटिझम आहे किंवा अजून काय, तर ह्याच्यामध्येच त्यांची ministry only with the help of the word of God त्यांनी असे अ, काही साक्षी त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या मिनिस्ट्रीमध्ये घडल्यात. I was reading through her, I was going through her and I was reading one testimony. एक testimony अशी दिली की एक कपल होतं, त्या स्त्रीला पहिला मुलगा झाला, डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी ट्युबल लायगेशन, सो तिचं फॅलोपियन ट्यूब्स कट केलेले होते तिचं, की आता प्रेग्नन्सी नकोय म्हणून. But they wanted after few years त्यांना वाटलं की आता मला परत पाहिजे. सो ऑलरेडी जर तिचं ट्यूब जर रिमूव्ह करून टाकलेले आहेत, आता ती कशी बनणार, ती प्रेग्नंट तर नाही बनू शकत. पण त्या कंडिशन मध्ये सुद्धा जेव्हा की तिचे ट्यूब्स काढून टाकले, त्यांनी प्रार्थना केली, त्यांनी विश्वास ठेवला, त्यांनी वचनाची घोषणा केली, त्यांनी नकारात्मक सिच्युएशनचा सामना केला, त्यांनी प्रत्येक निगेटिव्ह परिस्थितीचा वचनाने सामना केला, स्वतःला देवाच्या वचनाने ते रिमाइंड करत राहिले, चालवत राहिले. लिटरली ते कपल सुद्धा जिचं नाही का फेलोपियन ट्यूब, जिचे गर्भाशयामध्ये जे ट्यूब्स असतात, नळ्या असतात, त्या कट केलेल्या होत्या, ती सुद्धा प्रेग्नंट झाली आणि त्यांना पाहिजे तशी लेकरं झाली. Praise the Lord. अशा अद्भुत गोष्टी त्यांच्या मिनिस्ट्रीमध्ये घडतात. Why it is happening? Because they know the finished work of Christ, they know the word of God, they know the will of God. Hallelujah. त्यांना देवाचं वचन, देवाची इच्छा आणि ख्रिस्ताने परिपूर्ण केलेलं कार्य हे माहिती आहे म्हणून. आणि तिचे नाव आहे Nerida Walker. I am telling you, she is having huge ministry. तिचे पुस्तकं आहेत, तिचं ख्रिस्ताने कार्य पूर्ण केलंय ह्याच्यावर इतके सारे पोस्टर्स, इतके साऱ्या गोष्टी आहेत ना. मी बरेच वर्ष ह्या वुमन ऑफ गॉडला फॉलो करते because specific त्यांची मिनिस्ट्री ह्यासाठी आहे. Praise the Lord, praise the Lord. Why I am telling about her, you know, जी गोष्ट सैतानाने त्यांना खाली पाडण्यासाठी, त्यांचा नाश करण्यासाठी, त्यांना समाजासमोर, लोकांसमोर एक काय म्हणतो आपण शेमफुल ठरवण्यासाठी, उभं करण्यासाठी घडवली होती ना, तीच गोष्ट वापरून परमेश्वराने त्यांची मिनिस्ट्री सुरू केली. हालेलुया. त्याच एरियामध्ये त्यांना वापरून परमेश्वराने त्यांना खूप मोठ्या स्थानामध्ये उभं केलं. So whatever is like whatever may be the giant in front of you, तुम्ही ज्या कोणत्या परिस्थितीचा, ज्या कोणत्या डोंगराचा, ज्या कोणत्या त्रासाचा, ज्या कोणत्या आजाराचा सामना करताय, जर तुम्ही देवाचं वचन घेताय, त्या परिस्थितीमध्ये घोषणा करताय आणि तुम्ही कबुली करताय, तर त्या आजाराचा, त्या परिस्थितीचा सामना तुम्ही करून महाविजयी व्हाल आणि तिथून परमेश्वर त्या गोष्टीसाठी, त्यातून जाणाऱ्या लोकांसाठी तुमचा वापर करेल. सो ज्या वेळेस त्या आंधळा मुलगा होता ना, ते लोक आले प्रभू येशूकडे आणि म्हणाले, प्रभूजी हा असा कसा जन्मला, कोणाच्या पापामुळे हा असा जन्मला, याच्या आई वडिलांच्या का कोणाच्या पापामुळे? प्रभू म्हणाला कोणाच्या पापामुळे हा असा जन्मला नाही, तर देवाचा गौरव व्हावा म्हणून. Praise the Lord. याचा अर्थ देवाचा गौरव व्हावा म्हणून आपण आंधळे व्हावे नाही. तो आंधळा जन्माला आला, परंतु परमेश्वर त्याच्या त्या आंधळेपणाद्वारे परमेश्वर चमत्कार करून देवाचा गौरव, पित्याचा गौरव तिकडे करणार होता. Praise the Lord. So might be आता अशा परिस्थितीतून तुम्ही जात असाल की जी कधीच तुम्ही कोणाला सांगू शकत नसाल, तुमचं दुःख तुम्हाला माहित असेल, चार चौघांमध्ये तुम्ही खूप स्टेबल, खूप चांगले, खूप असं नाही का दाखवत असाल, लोकांसमोर कदाचित तुम्ही नाही का एकदम नॉर्मल व्यक्तीसारखा तो मुखवटा धारण करून चालत असाल, आतमध्ये तुमचे किती हाल होत आहेत, किती त्रास आहे, किती अं, परीक्षेचा सामना करताय, किती फेल्युअर्स आहे तुम्हालाच माहित असेल, कदाचित तुटलेलं अंतकरण असेल. But I am telling you, जर त्या परिस्थितीमध्ये, त्या सिच्युएशनमध्ये, त्या त्रासामध्ये तुम्ही देवाचं वचन घेताय, त्या परिस्थितीमध्ये तुम्ही देवाची मिनिस्ट्री करू शकता, तिकडून तुम्ही उभं राहू शकता आणि त्या सिच्युएशन बद्दल देवाच्या चांगल्या कार्याचे साक्षी होऊन तुम्ही देव महिमा करू शकता. Praise Lord. So it is you know की आपण कशा रीतीने पाहतोय. काही लोक म्हणतील, ओ माझ्यासोबतच असं घडतं, हेच घडतं, तेच घडतं, माझ्यावर नाही का देवाचं प्रेमच नाहीये, माझ्या लाईफमध्ये हेच ठेवलंय, मला आता असंच जगावं लागणार, तर तुम्ही तसंच जगणार. पण जे जे लोक म्हणणार की नाही, मला माहितीये माझ्या परमेश्वराची माझ्यासाठी योजना नाही, ही इच्छा नाही, तर माझ्या परमेश्वराचे प्लॅन्स माझ्यासाठी चांगले आहेत, माझ्या हिताचे आहेत, त्याचे संकल्प माझ्यासाठी चांगले आहेत, देवाने माझ्यासाठी कार्य पूर्ण केले, तर मी देवावर विश्वास ठेवणार. आणि असं करून जे त्यांच्या परिस्थितीचा सामना करतील ते परमेश्वराच्या गौरवामध्ये चालतील. Praise Lord. So it is up to you की तुम्हाला कुठली गोष्ट निवडायची, तुम्हाला रडणं निवडायचंय का तुम्हाला हसणं निवडायचंय, तुम्हाला नाही का जीवन निवडायचंय का तुम्हाला मरण निवडायचं आहे. सो ऑलवेज जसं परमेश्वर म्हणाला मोशेला की माझी इच्छा आहे तू जीवन निवड. ज्यावेळेस इस्रायलाच्या लोकांसमोर मोशे बऱ्याचशा गोष्टी करत आणि कराराच्या गोष्टी चालेल, तर परमेश्वर मोशे लोकांना म्हणाला की परमेश्वर जसं मला बोला तसं की स्वर्ग आणि पृथ्वी यांना साक्षीला ठेवून मी तुमच्या पुढे ठेवत आहे की तुमच्या समोर श्राप आणि आशीर्वाद आहेत. हालेलुया. तर आशीर्वाद आणि श्राप हे तुमच्या समोर ठेवले, काय निवडायचं हे तुमच्या हातात आहे. Praise Lord. Choose the word of God in each and every situation, in each and every problem, in each and every trouble, in each and every testing and trial. Choose the word of God. Word of God is a shield. Hallelujah. देवाचं वचन आपली ढाल आहे. Praise the Lord, praise the Lord. देवाचं वचन, देवाने आपल्याला तलवार दिली आहे. आपण विश्वासाने या सगळ्या गोष्टीचा सामना करतो. तर तुम्ही वचन सोडून काहीच करू शकत नाही. ती स्वतः कमजोर झाली, ती स्वतः डगमगली, तिला स्वतःला माहित होतं तिची फेथ लेवल काय. मी ताप सर्दी खोकल्यासाठी प्रार्थना करेल, that is okay, पण हा एवढा मोठा प्रॉब्लेम मी नाही लढू शकत. सो तिने काय केलं, तिने दुसऱ्यांना चिठ्ठ्या, फोन, हे ते प्रेयर रिक्वेस्ट नाही केली. तिने तिचा विश्वास वाढवला. तिने ठरवलं की मी विश्वासात एवढी कमजोर आहे, आता मला विश्वासात वाढायचे, आता मला वचनात वाढायचे, आता मला माझ्या ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी मला देवाच्या वचनाच्या सहाऱ्याची गरज आहे, हे तिने ठरवलं. Praise the Lord. आणि तिने स्वतःच्या मनाचा सामना केला देवाच्या वचनाने, इथे चालणाऱ्या विचारांचा सामना केला देवाच्या वचनाने. आणि हेच आपल्याला रोज करायचंय. रोज कमजोर पडू, कधी वाईट वाटेल, कधी चुकीचे शब्द निघतील, परंतु त्यातच लोळत बसायचं नाही. परत उठायचं, साफ करायचं स्वतःला, झटकायचे कपडे, पडल्यावर परत जायचं. रस्त्यावर चालता चालता पडलो आपण तसंच राहतो का नाही? उलट कोणी बघू नये म्हणून आपण पटकन उठतो. तर इथे आत्मिक जगात सुद्धा तसंच करायचं. कोणी बघू नये, कोणाला कळू पण नाही आपण पडलंय म्हणून, पटकन उठायचं, वचन घ्यायचं, झटकायचं स्वतःला, चालू लागायचं. Praise the Lord.